प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. सहकाराची परंपरा आणि उद्योगशीलतेचा संगम म्हणजे संगमनेर. राज्यात जिथं अनेक सहकारी संस्था आर्थिक अडचणीत सापडल्यात, राज्यात एकीकडे अनेक सहकारी संस्था आर्थिक अडचणीत सापडल्यात, तर दुसरीकडे संगमनेरचा सहकार आजही ठामपणे उभा आहे. या दृढ सहकारातून आज दिवाळीपूर्वी तालुक्याचा आर्थिक पट अक्षरशः उजळून निघालाय. शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या आणि दूध उत्पादकांच्या खात्यावर कोट्यावधी रुपयांचे लाभांश, बोनस आणि पेमेंट वर्ग झाल्यामुळे संगमनेरची बाजारपेठ फुलून गेली आहे. राजहंस दूध संघानं तब्बल 41 कोटी रुपयांचा लाभांश शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केलाय, तर थोरात साखर कारखान्यानं 25 कोटी रुपये दिलेत. त्यासोबतच मालपाणी उद्योग समूह, SR Thorat उद्योग, नवले उद्योग समूह, इतर सहकारी आणि खाजगी संस्थांकडूनही बोनस, लाभांश आणि वेतनाचं पेमेंट सुरू आहे. या निधीच्या ओघामुळे बाजारपेठेत उत्साहाचं वातावरण दिसतंय. दिवाळीच्या तोंडावर संगमनेर शहरातील सुवर्ण दालनं, कापड दुकानं, वाहन एजन्सी, इलेक्ट्रॉनिक शोरूम, फटाके विक्रेते, सजावट साहित्य, भुसारमाल अशी प्रत्येक क्षेत्रे ग्राहकांनी गजबजून गेली आहेत. व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकतोय. ग्रामीण भागातून खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांमुळे विक्रीत तब्बल 30 ते 40% वाढ झाली आहे, असा अंदाज व्यापाऱ्यांनी वर्तवलाय. सहकाराच्या बळावर निर्माण झालेली आर्थिक साखळी आता ग्रामीण भागातून थेट शहरापर्यंत फिरू लागली आहे. शेतकऱ्यांच्या बोनसचा पैसा बाजारात खर्च होतो आणि त्या पैशातून उद्योग, सेवा आणि रोजगार क्षेत्राला नवसंजीवनी मिळते. अशा प्रकारे सहकारातून निर्माण झालेला आर्थिक प्रवाह शहर विकासासाठी इंजिन ठरतोय.
गिराईक काही कमी नाही, गिराईक जास्तच आहे. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना, संगमनेरकरांना, संगमनेर तालुक्यातील सर्व रहिवाशांना, सर्व माता भगिनींना माझ्यातर्फे आणि आमच्या ओम मयूर ज्वेलर्स परिवारातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी सोनं खरेदी करावी, ऑनलाईन खरेदी करू नका. सर्वांनी आपल्या गावातल्या दुकानात किंवा आपल्या कापड दुकानातच खरेदी करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि आपल्या दुकानात 10 ते 40% मजुरीवर सूट आहे, त्याचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा. आपल्याकडे SIP सुद्धा 4 प्रकारचे आहेत. सोन्यात इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी 4 प्रकारचे SIP आपण ओपन करू शकतात. त्याच्यात वेगवेगळी माहिती तुम्हाला दुकानच्या नंबरवरून मिळू शकेल. दुकानचा नंबर आहे 9372012044, 9372120444 या नंबरला तुम्ही माहिती विचारू शकतात. परत एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या, भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
यावर्षी सहकारी संस्थांचे पेमेंट वेळेत झाल्यामुळे ग्राहकांची खरेदी दिवाळीच्या 2 आठवडे आधीच सुरू झाली, असं शहरातील व्यापाऱ्यांनी सांगितलंय. फटाक्यांच्या आणि कपड्यांच्या विक्रीला उधाण आल्यानं बाजारपेठ दिवसभर गजबजलेली पाहायला मिळते. तालुक्यातील सुजाण आणि पारदर्शक सहकारी नेतृत्वामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम झाली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळालंय. त्याचा थेट परिणाम शहराच्या आर्थिक गतीवर झालाय. त्यामुळंच आज संगमनेर हे केवळ व्यापाराचं नाही तर सहकारातून विकास या मॉडेलचं राज्यभरात आदर्श उदाहरण ठरतंय. दिवाळीचा प्रकाश आणि सहकाराचा आर्थिक उजेड या दोन्हींच्या सहयोगानं आज संगमनेरचं वातावरण चैतन्यमय झालंय. बाजारपेठा सजल्यात, दिवे उजळलेत आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाची झळाळी आली आहे. कारण ही दिवाळी खऱ्या अर्थानं सहकारातून उजळली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.